ध चा मा करणे म्हणजे सांगताना एखाद्या मूळ गोष्टीत बदल करून आपला स्वार्थ साधणे. ही म्हण आपण सर्रास वापरतो, पण या म्हणीचा इतिहास तुम्हाला माहितीये का? या म्हणीला एक खुनी इतिहास. एका पेशव्याचा खून झाल्यामुळे ही म्हण अस्तित्वात आली. या खुनाची पूर्ण माहिती आपण बघणार आहोत आजच्या भागात. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही बघताय Prime Samwad. मराठ्यांच्या इतिहासात पेशवेपद पूर्वीपासून असलं तरी ते प्रत्यक्ष राज्यकारभार करत नव्हते. त्या पदास प्रथम सत्तेच्या केंद्रस्थानी आणलं ते म्हणजे बाळाजी विश्वनाथ भट यांनी. पुढे पेशवा हे पद त्यांचा मुलगा बाजीराव यांच्याकडे आलं. रणवीर सिंगचा बाजीराव मस्तानी हा त्याच मूवी मधले हे बाजीराव. पहिला बाजीराव हा अतिशय पराक्रमी निघाला. तेथून ते पद वंश परंपरागत बनलं. बाजीराव पेशवे यांना दोन मुले होती, एक म्हणजे नानासाहेब पेशवे आणि एक म्हणजे रघुनाथराव. बाजीराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा नानासाहेब हे पेशवे बनले. नानासाहेबास पुढे तीन मुले झाली, विश्वासराव, माधवराव आणि नारायणराव. पानिपतच्या तिसऱ्या युद्धात मराठ्यांची मोठी हानी झाली. विश्वासराव, सदाशिवराव भाऊ असे मोठे योद्धे लढाईत मारल्या गेले. या धक्क्यातून सावरता न आल्यामुळे नानासाहेब पेशवे यांचा सुद्धा या दुर्दैवी मृत्यू झाला. नानासाहेब पेशवे व त्यांचा मोठा मुलगा विश्वासराव या दोघांचाही मृत्यू झाल्यामुळे आता पेशवापद आलं होतं माधवराव पेशवे यांच्याकडे. अशातच माधवराव पेशवे आजारी पडले. वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी त्यांचा सुद्धा मृत्यू झाला. खरं तर माधवरावांच्या जागी हे पद रघुनाथराव यांच्याकडे येईल असं रघुनाथरावांना वाटलं होतं, पण तसं झालं नाही. असं म्हणतात माधवराव पेशवे आजारी पडून त्यांचा मृत्यू होण्यामागे रघुनाथराव यांचा हात होता. त्या काळात त्यांनी हे सगळं करण्यासाठी कर्मकांडाची मदत घेतली होती. माधवरावानंतर पेशवेपद रघुनाथराव यांच्याकडे न जाता नानासाहेबांचे तिसरे पुत्र म्हणजे नारायण पेशवे यांच्याकडे गेलं आणि रघुनाथराव नाराज झाले. खरं तर काही ठिकाणी असं लिहिलं गेलंय की रघुनाथराव आणि त्यांची बायको आनंदीबाई यांचं वडीलकीच्या नात्याने नारायणरावांवरती प्रेम होतं, पण नारायणरावांचे निर्णय, त्याबद्दल असलेली नाराजगी, नारायणरावांनी धुडकवलेले रघुनाथरावांचे सल्ले या सगळ्या कारणांनी रघुनाथरावांच्या मनात नारायणरावांबद्दल राग भरला आणि रघुनाथरावांनी कट रचला. तीस ऑगस्ट सतराशे त्र्याहत्तर सगळीकडे गणेश उत्सवाचं वातावरण होतं. शनिवार वाड्यात सगळीकडे उत्साह पसरला होता. अशाच काळामध्ये भर दुपारी काही गारद्यांनी शनिवार वाड्यात प्रवेश केला आणि त्यांनी नारायणरावांवरती वार करायला सुरुवात केली. नारायणराव समोर पळत होते आणि त्यांच्या मागे गारदे. नारायणराव जीवाच्या आकांताने पळत होते, ओरडत होते, काका मला वाचवा अशी हाक सुद्धा त्यांनी दिली, पण ती हाक कुणालाच ऐकू आली नाही. त्यांच्या हाकेला ओम मिळालाच नाही आणि गारद्यांनी केलेल्या वारांमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आता इतक्या मोठ्या शनिवार वाड्यात त्यांची ही हाक कोणालाच ऐकू आली नसेल का? असो, पुढे या सगळ्या गोष्टीचा तपास रामशास्त्री प्रभुणे यांनी केला आणि यामध्ये अनेक जणांना दोषी पकडलं. यामध्ये प्रमुख दोषी म्हणजे रघुनाथराव पेशवे आणि म्हणून त्यांना देहांताची शिक्षा मिळाली.
या सगळ्यामध्ये संशयाची एक सुई गेली ती म्हणजे आनंदीबाईकडे. आनंदीबाई म्हणजे रघुनाथराव पेशवे यांच्या पत्नी. आनंदीबाई यांच्याबद्दल अनेक इतिहासकारांनी अनेक मतं मांडली. आनंदीबाई या महत्वाकांक्षी होता. त्यांना राजकारण, व्यवहार या सगळ्यामध्ये रस होता. आनंदीबाईंची तत्कालीन राजकारणात असलेली जी जाण होती त्याचं एक उत्तम उदाहरण डॉक्टर उदय कुलकर्णी यांनी त्यांच्या पुस्तकात उल्लेख केलेल्या पत्रात लिहिले. सतराशे एकोणऐंशी मध्ये इंग्रज राघोबा दादांसोबत येऊन पुण्याजवळची लढाई हरण्याच्या अगोदर आनंदीबाईंनी एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये सखाराम बापूंना एक पत्र लिहिलं. त्यामध्ये त्या म्हणतात, इंग्रज आपल्या घरामध्ये घुसण्याचा प्रयत्न करतायत, ते येतील आणि त्यांची सत्ता प्रस्थापित करतील. मोहम्मद अली याच्यासोबत सुद्धा इंग्रजांनी तेच केलं. आता इंग्रज त्यांना केवळ गरजेपुरतच देतात, पण राज्याचे खरे स्वामी हे इंग्रज आहेत हे तुम्ही जाणता. असं आपल्यासोबतही होण्याची दाट शक्यता आहे. असंही म्हणतात की रघुनाथराव हे आनंदीबाईच्या प्रभावाखाली होते. खरं तर आनंदीबाई यांच्यापासून ध चा म करणे या म्हणीची सुरुवात झाली. आता ही सुई आनंदीबाई पर्यंत गेली कशी आणि या म्हणीची सुरुवात झाली कशी ते बघूया. तर नारायण साहेबास धरण्याचे काम हे पेशव्यांच्या नोकरीस असलेल्या गारद्यांना दिले गेले होते. आता हे गारदी म्हणजे कोण? तर रोहिले, हबशी, पुरभे, अरब वगैरे परदेशी लोक. यांचं काही Maharashtra त घरदार नव्हतं. पैसे घेऊन कोणाचीही मान कापण्यास ही लोक तयार असायची. यामध्ये सुमेर सिंग, खरक सिंग व मोहम्मद अली या तीन गड्यांना बोलवण्यात आलं. त्यामध्ये नारायण साहेबांना धरण्याचं काम दिलं गेलं. हे काम त्यांना सरळ तोंडी शब्दात सांगण्यात आलं नव्हतं. त्यासाठी रघुनाथरावांनी त्यांना एक पत्र लिहिलं. पत्राचा मजकूर होता नारायणरावांना धरावे. पण काही इतिहासकारांच्या मते आनंदीबाईंनी हे पत्र घेऊन परस्पर धरावेच्या जागी मरावे असा बदल पत्रात केला. त्यामुळे गैरसमज होऊन गार्दांनी नारायणरावांना मारलं. आता खरंच आनंदीबाईंनी पत्रात हा बदल केला होता का? त्यात तथ्य किती आहे बघूया. खर तर आजपर्यंत आनंदीबाईंनी हा बदल केल्याचा कुठलाही ऐतिहासिक किंवा स्पष्ट पुरावा आपल्याला मिळालेला नाही. त्यामुळे इतिहास संशोधकांच्या मते ध चा म कुणी केला ते आजही इतिहासाला पडलेले कोडच आहे. आधी बघूया आनंदीबाई विरोधात काय काय पुरावे समोर आले. हे स्पष्ट आहे की आनंदीबाईचा ध चा म या प्रकरणाशी संबंध त्यांच्या हयातीतच जोडला गेला होता आणि त्यांनी तो आरोप स्पष्टपणे नाकारला होता. ज्येष्ठ लेखक आणि चरित्रकार अरविंद ताटके यांनी एकोणीसशे चौसष्ट सालच्या दीपावली या अंकात दुर्दैवी आनंदीबाई असा एक दीर्घ लेख लिहिला होता. त्यात आनंदीबाईवरच्या आरोपांबाबत इतिहासाच्या साधनांमध्ये कुठे आणि काय लिहिलंय याचा उल्लेख त्यांनी केलाय. हरिवंश यांच्या बखरीत ध चा म आनंदीबाईनेच केला असे म्हटले असून तेच सर्वजण खरा मानू लागले. पण जेव्हा नाना फडणवीस यांनी या कटाची कसून चौकशी केली तेव्हा आनंदीबाई विरुद्ध कसलाही पुरावा त्यांना आढळला नाही. ही गोष्ट खरं तर लक्षात ठेवण्यासारखी. नारायणराव पेशव्यांची बखर, मराठी साम्राज्याची छोटी बखर, the grand डफ इतिहास या सगळ्या ग्रंथांमध्ये कटाचे सर्व खापर हे आनंदीबाईंच्या माथी मारले. अरविंद ताटकेंनी त्यांच्या दीर्घ लेखात अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. ध चा म अन्य व्यक्तीने केला नाही हे कशावरून? मात्र आनंदीबाई विषयी सामान्य समज जर आपण पाहिला तर ते असं आहे की सौंदर्याची भुरळ पाडून नवऱ्याला हवं ते काम ती करून घेऊ शकते. यामुळेच ध चा म करण्याचा आरोप त्यांच्यावरती थेट लावण्यात आला.
पण याचा काडी मात्र पुरावा कधीही इतिहासात सापडला नाही. खून करणारा गार्दांचा पुढारी मोहम्मद त्याच्या घेतलेल्या साक्षीमध्ये आनंदीबाईचा ओझरता उल्लेखही कधी आढळला नाही. केवळ संशयावरून त्यांचं नाव गोवलं गेलं आणि पुढे आयुष्याची एकवीस वर्ष त्यांच्यावरती हा आरोप कायम होत राहिला. आनंदीबाई यांच्यावरती कसलेही आरोप झाले तरी त्यांच्या बाबतीतली एक खास गोष्ट म्हणजे त्यांनी रघुनाथरावांची साथ खमकी दिली. अशीच एक खमकी साथ अजून एका पेशवे स्त्रीने दिली होती, ती म्हणजे रमाबाई. पुढच्या भागात माहिती घेऊया रमा माधव यांच्याबद्दल. तोपर्यंत तुम्हाला आनंदीबाई बद्दल काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.